सध्या जून महिना चालू आहे आणि ह्या जून महिन्यातील 5 जून हा दिवस जागतिक पर्यावरण दिन म्हणून साजरा केला जातो. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे पशु ही सुस्वरे आळविती या तुकोबारायांच्या अभंगाप्रमाणे तसेच पर्यावरण हे नेहमीच बहरत राहावे यासाठी एक छोटासा प्रयत्न म्हणून वडगाव आनंद ग्रामपंचायत, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वडगाव आनंद तसेच रेवबाई विद्यालय वडगाव आनंद यांच्या विद्यमानाने तसेच आळेफाटा येथील लक्ष करिअर अकॅडमी विद्यार्थ्यांच्या सहाय्याने आज कळमजाई माथा डोंगर इथे वृक्षारोपणाचा कार्यक्रम साजरा केला जात आहे. याच उपक्रम हा कसा राबवला यासाठी आपण अधिकची माहिती घेणार आहोत ग्रामपंचायत सदस्य वैशालीताई देवकर. ताई नमस्कार, काय सांगाल या उपक्रमाबद्दल?
सर्वप्रथम आज सगळे जे ग्रामस्थ, विद्यार्थी, बचत गट आणि स्पेशली स्मिता मॅडम, आज लहू ठोकळ सर RFO आणि त्यांची सगळी टीम आज इथे आलेली आहे. ग्रामपंचायत वडगाव आणि सरपंच, उपसरपंच आणि सगळे सदस्य या सगळ्यांचे मनापासून आम्ही आभार मानतोय की एक आवाज दिल्यानंतर आज स्मिता मॅडम आज इथं आलेल्या आहेत. खरोखर मॅडम आज झाडं लावण्याची खूप मोठी गरज आहे, कारण वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे संत तुकाराम महाराज बोलतायत, परंतु आज त्याचं अनुकरण आपण किती करतोय. झाडं आज पूर्ण आपण कापतोय आणि कार्बन डायऑक्साईड जी झाडं घेत आहेत, ऑक्सिजन आपल्याला देत आहेत, त्यांना आपल्यापासून दूर करतोय. आज तसं बघितलं तर पर्यावरणाचा समतोल साधण्यासाठी झाडे महत्त्वाचे आहेत, कारण झाडं जर झाली तर आपल्याकडं पाणी येईल, पाऊस पडेल. आज जे आपण म्हणतोय ना ढगांची वाफ, वाफेमधनं पाणी आणि त्याच्यानंतर आपल्याला जे पाणी मिळतंय, तर पाण्याच्या सोर्ससाठी आपल्याला ह्या गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. कचरा विघटन आणि ह्या ज्या गोष्टी सगळ्या वाढत चाललेल्या आहेत, त्याला जर सोल्युशन पाहिजे असेल तर झाडे लागली पाहिजेत. मला तर आता वाटतं की आता शासनाने कार्बनसाठी सुद्धा टॅक्स चालू केला आहे आणि आमच्याकडे एवढा सुंदर परिसर आहे. माझ्याकडे आज 25 ते 30 एकर फॉरेस्ट आहे आणि ह्या फॉरेस्टमध्ये आम्ही कायम प्रत्येक वर्षी काही ना काहीतरी उपक्रम झाडांचा लावतो. तुम्ही येताना बघितलं असेल की आमची झाडं बऱ्यापैकी मोठी झालेली आहेत. ग्रामपंचायतीने आतापर्यंत 1001 झाडं लावली असतील आणि फॉरेस्ट मोठं असल्या कारणाने मॅडम स्मिता मॅडम पलीकडच्या साईडनी पण जिथे भवानी मातेचं मंदिर आहे तिथेही बरीचशी झाडं आहेत. तर एकच उद्देश आहे की आमच्याकडे सुंदर असा डोंगर तुम्ही बघू शकता, या सगळ्या डोंगरामध्ये काहीतरी पर्यटन झाले पाहिजे की जेणेकरून आमच्या इथे राहणारे जे आदिवासी लोक आहेत त्यांना एक पर्यटनातनं काहीतरी त्यांचा विकास, काहीतरी त्यांना आर्थिक त्यांचा सोर्स, त्यांना रोजगार उपलब्ध झाला पाहिजे. या दृष्टीने आज आम्ही तुमच्याकडे एक वेगळी अपेक्षा ग्रामपंचायत म्हणून बघतोय की आज पर्यावरण छान राहिलंच पाहिजे, झाडं लागलीच पाहिजे, परंतु आमच्या जे रोजानी जाणारी लोक आहेत, जी मजुरीनी जातात त्यांनाही काहीतरी रोजगार उपलब्ध होईल ही अपेक्षा ठेवून मी आज झाडे लागवा आणि झाडे जगवा ह्या उक्तीप्रमाणे आज भरपूर अशी झाडं लावणारे आणि ते जोपासण्याची सुद्धा ग्रामपंचायत हमी देते.
आपल्यासोबत आहेत ACF Smita Rajhans madam. Madam नमस्कार.
नमस्कार.
आज वृक्षारोपण या उपक्रमानिमित्त तुम्ही कळमजाई डोंगर माथ्यावरती आलेला आहेत. हा उपक्रम वडगाव आनंद यांच्या ग्रामपंचायतच्या निमित्ताने इथे साजरा केला जातोय, काय सांगाल?
नमस्कार. उपस्थित सर्व ग्रामपंचायत सदस्य, गावचे ग्रामस्थ, सर्व मान्यवर मंडळी, इथे जमलेले शालेय विद्यार्थी, अजून लक्ष अकॅडमीची मुलं, बचत गटांच्या महिला, सर्वांच्या उपस्थित अतिशय उत्साहात आज पाऊस पडलेला आहे. वृक्षारोपण करण्यासाठी अगदी पूरक वातावरण तयार झालेलं आहे आणि या वातावरणात आपण सर्वजण मिळून झाडे लावतोय आणि पर्यावरणाच्या समतोल साधण्यासाठी हातभार लावतोय, ही माझ्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. आणि त्यासाठी वडगाव आनंद ग्रामपंचायतीने जो पुढाकार घेतला आहे तो वाखाणण्याजोगा आहे. त्यामुळे एकदा सर्व ग्रामस्थांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत, कारण उपक्रम सुरू करून महत्त्वाचं नसतं उपक्रम सुरू करणं, तर तो तडीस नेणं फार महत्त्वाचं असतं. त्यासाठी वैशालीताई बरेच दिवस झालं माझ्यासोबत फॉलोअप घेत आहेत की मॅडम तुम्ही एकदा या, आपण या परिसराचा विकास करण्यासाठी काहीतरी काम करूया. ग्रामपंचायतीतली लोकं खूप उत्सुक आहेत, आमचा सहभाग तुम्हाला खूप चांगला मिळेल. त्या दृष्टीने आज त्यांच्यासोबत मी थोडी फील्ड व्हिजिट पण करणार आहे की इथे काय होऊ शकतं. पर्यटनाचे ते उपक्रम घेऊन आलेले आहेत 2-3, तर त्या दृष्टीनं मी इथे बघेन की नेमकं आपण काय करू शकतो. तर आज आपण जे वृक्षारोपण करतोय, तर मी अपेक्षा करते की हा जो आठवण आपण सगळ्यांनी आज लावलेली झाडं आहेत ती अशाच शाळेच्या सहली वगैरे उन्हाळ्यात काढून याची जोपासना करावी, जेणेकरून आपण आज जितकी झाडं लावू, 50, 100, 200, 400 जितकी झाडं आपण लावणार आहोत ती सगळीच्या सगळी झाडं जगली पाहिजेत. तर ग्रामपंचायतीच्या पुढील वाटचालीस मी खूप साऱ्या शुभेच्छा देते आणि माझं मनोगत thank you.
दोन्ही कोण पाय घे. अजून येऊ दे पाय, येऊ दे, काय होत नाही. दाब धर, चारी बाजू दाब, दाब चारी बाजू.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.